कल्याण युवा सेवा उपशहर प्रमुख अनिरुद्ध रवी पाटील यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. 10वी 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप यावेळी करण्यात आले. कमी गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांचे चिरंजीव युवासेना कल्याण उपशहर प्रमुख अनिरुद्ध रवी पाटील हे आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत आहेत. शिवसेना म्हटलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याच अनुषंगाने प्रत्येक शिवसैनिक हा काम करत असतो. दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात येते. यावर्षीही मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा करण्यात आला. अनिरुद्ध पाटील नागरिकांच्या अनेक समस्या सोडवत असतात. यावेळी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी अनिरुद्ध या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अनिरुद्ध पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रपरिवार, नातेवाईक, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांनी अनिरुद्ध पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होतो. त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना देखील नतमस्तक होतो. आज आपण माझ्या वाढदिवसानिमित्त एवढ्या मोठ्या संख्येने सगळेजण विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, आमचे सर्व पदाधिकारी इथे असतील, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, सर्व इथे मोठ्या संख्येने जमले, त्याबद्दल मी आपले सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आपला सर, मी तुम्हाला एक दुरुस्त करतो, तुम्हाला आणि अजय दादाला, की हा जो कार्यक्रम आहे ही काय माझी संकल्पना नाही आहे. हा कार्यक्रम गेले सालाबादप्रमाणे होतोय आपला. आपले सगळे जुने मंडळी इथे आहेत, त्यांना माहिती, सालाबादप्रमाणे आपण इथे मोफत वह्या वाटप आणि जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा आपण सत्कार करत असतो. फक्त एवढंच आहे की 2019ला आपला शेवटचा कार्यक्रम झाला होता. त्याच्यानंतर कोरोना आला आणि त्यानंतर काही राजकीय भूकंप झाल्यामुळे आपण ज्यांच्या निमित्त आपण हा वाढदिवस करत होतो त्यानिमित्त आपला हा एक वर्षाचा खंड पडला आणि आपण यावेळेस पुन्हा पप्पांनी सांगितलं की तुझ्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम पुन्हा सुरू करू. आणि आपण बघत असाल की हा प्रतिसाद, तोच प्रतिसाद आपल्याला गेले कित्येक वर्ष जो होता तो आजही पुन्हा आपल्याला तो मोठ्या संख्येने आहे, कारण की तो लोकांचा विश्वास आहे जो एवढा वर्ष वडिलांच्या कृपेने, त्यांच्या मेहनतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने जो हा वॉर्ड त्यांनी बांधून ठेवला आहे, त्यांच्या विकासाच्या दूरदृष्टीने, त्यांच्या कामाच्या दृष्टीने, सुखदुःखात असतील, सगळ्या ह्याच्यात, सगळ्या क्षेत्रात त्यांनी त्यांचं एक ठसा उमटवला. त्यांचं जे कर्तृत्व आहे ते त्यांनी या सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या मेहनतीने आणि त्यांच्या मुळे ते सगळं शक्य झालंय.
Bureau report, Indian TV news.